मूर्तिजापूर येथील जुनी पोलीस वसाहतीत भीषण आग मुर्तिजापूर येथील जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन जुनी पोलीस वसाहतीत अचानक भीषण आग लागल्याने मोठे नुकसान झाले आहे मूर्ती जापूर जुनी स्थित असलेल्या कच्ची लाईन येथील जमादार यांच्या मालकीच्या वसध्या स्थित शासनाच्या अतिरिक्त्या खाली असलेल्या जुनी पोलीस वसाहत मध्ये शुक्रवार दी तेवीस रोजी सकाळी दहा ते अकरा वाजताच्या सुमारास अचानक भीषणाग लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडली आहे गेल्या कित्येक दिवसांपासून पडित असलेल्या या वसाहतीत कोणीही वास्तव्यास नसल्याने सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नेमकी पावसाळ्याच्या ऋतुकाग लागणे म्हणजे एक प्रकारची शंका व्यक्त केल्या जात आहे जुन्या काळातील लाकडाच्या नाटेत टीनाचे छत असलेल्या या वसाहतीचे बांधकाम असल्याने व यातील लाकडाने आग पकडल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन पथकाला कसरतीचा सामना करावा लागला आगी आगी चलो, चलो, तर आगीने काही क्षणातच व्याद्र रूप धारण केल्याने आगीच्या लोटच्या लोट बाहेर येताना दिसून तर परिसरात मोठ्या प्रमाणात जीवाचा लोट होता विशेष म्हणजे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे दाखल झाले मात्र अग्निशमन दलाचे कर्मचारी इतरत्र फिरत असताना दिसत होते तर पाणी मारण्याचे काम हे येथील उपस्थित नागरिक करत असल्याचे दिसून आल्याने लाखो रुपये वर्षाकाठी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांवर प्रशिक्षणाचे खर्च करून काय फायदा पूर्ण चिन्ह असा प्रश्न उपस्थितांनी केला आहे करोड रुपये खर्च नगर परिषद मार्फत घन कचरा संकलन चा देण्यात आला आहे मात्र सदर घडलेल्या इमारतीत कित्येक दिवसांपासून कचरा साठून असलेल्याने आग लागली असल्याचे परिसरातील काही रहिवाशांनी बोलताना सांगितले तर नेमकी आग लावली की लागली असावी याचा शोध मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी भाऊराव उजे यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस पोली करीत आहेत